पंकजा मुंडेंनी आज साई मंदिराची स्वच्छता केली. राजकीय संघर्ष कधी संपणार असा प्रश्न पंकजांना विचारण्यात आला. श्रीरामांना वनवास चुकला नाही, मी तर सामान्य माणूस आहे असं पंकजा मुंडे म्हणाल्या. ज्यांच्याकडून ईश्वराची अपेक्षा असते त्यांना लढायची शक्ती ईश्वर देतो असं पंकजा मुंडे म्हणाल्या आहेत.
जयंती त्याची बरोबरीच नाही, ते प्रभू श्रीराम आहेत. जर ते प्रभू श्रीराम आहेत, ते अवतार म्हणून पृथ्वीवर आले, त्यांना वनवास चुकला नाही, ते मी तर सामान्य माणूस आहे. तर मला वाटतं ज्यांच्या कडून ईश्वराची खूप अपेक्षा असते त्यांनाच ही शक्ती ईश्वर देतो या गोष्टींशी लढायची. मी एवढंच या श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करते की किती संघर्ष आला तरी आपल्या तत्वांशी विचलित नाही झालं पाहिजे. हे जे त्यांनी आम्हाला शिकवलंय तसंच आम्ही सगळ्यांनी, मी एकटी नाही, सगळ्यांनी, नुसतं श्रीराम म्हणून जमणार नाही, तर श्रीरामाचं चरित्र आचरणात आणलं आत्ताच्या कलियुगात आवश्यक आहे.
नमस्कार, 91 INDIA NEWS NETWORK मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 INDIA NEWS NETWORK आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.